बोला बोला.
हॅलो.
हा, येतोय आवाज मला, बोला ना.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
अ, सर आपला अंदाज पूर्णपणे खरा ठरलेला आहे. कालपासून आपल्या मराठवाड्यातील आमच्या वसमत तालुक्यात चांगल्या स्वरूपाचा पाऊस सुरुवात झाली काल दुपारपासून सर.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अं, रात्री पण झाला आणि आज पहाटपासून झडीचं वातावरण चालू आहे, झडच चालू आहे.
नाही, याच्यात तुमच्याच परिसरामध्ये काही ठिकाणी आणखीन जोर वाढणार आहे याचा.
हम्म, हम्म.
आणि जो दिलासा दिला होता आपण धीर धरायला सांगितलं होतं, त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी धीर पण धरलाय.
हो ना सर.
आणि आलत्या मला चोवीस तारखेला थोड्या निगेटिव्ह कमेंट, पण त्याचं काही वाईट वाटलं नाही, कारण की आपल्याला माहिती आहे आपण जी गोष्ट उचलून धरायलो ना ती पुढे खरी होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आजच्या वाईट कमेंट उद्या चांगल्या पण शुभेच्छाचा वर्षाव करतीलच.
हम्म, हम्म.
आणि अखेर ऐंशी टक्क्याची व्याप्ती ही महाराष्ट्राला आपण दाखवून दिलीच.
हो ना.
आणि सात जुलैच्या अगोदर पाऊसच नाही म्हणणारे आणि पंढरपूरची वारी मागे फिरेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही म्हणणारे आता पुन्हा आपले अंदाज बदलू लागलेत आणि कुठेतरी एडिटिंग केलेले मेसेज व्हॉट्सअपच्या थ्रू पाठवू लागलेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो ना. हो ना.
पण सत्य परेशान होते पण पराजित होत नाही हे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने या निसर्गाने ते दाखवून दिलंय.
हो ना. हम्म, हम्म. हो ना.
आता <clears throat> मुळे सर पुढची कंडिशन अशी आहे की जे काही उर्वरित भाग राहिलाय आपण ऐंशी टक्क्यापर्यंत मजल सांगितलेली आहे, ती जवळपास आता पूर्ण झाल्याचं जमा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो ना.
काही काही भाग तर विदर्भाचा शंभर टक्केच त्यांनी कव्हर केलेला आहे, हे की नाही.
हम्म, हम्म. हो ना.
आणि काही काही भागांमध्ये अपेक्षापेक्षाही जास्त पाऊस झालेला आहे.
हम्म, हम्म.
तर बीड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, या भागांमध्येही पावसाचा जोर जो आहे तो वाढणार आहे.
हम्म, हम्म.
चिंता करण्यासारखं काही याच्यामध्ये नाही आहे.
हम्म, हम्म.
बीड जिल्ह्यामध्येही अजूनही पावसाचा जोर वाढेल. छत्रपती संभाजीनगरमध्येही काही ठिकाणी जर कामापुरता झाला असेल, समजा चार आठ दिवस ढकल असा, तिथेही काही काही भागांमध्ये तो घेईल.
हो ना.
पण पिकांना जीवदान देणारा जो शब्द होता तो निसर्गाने पूर्ण केला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता यामध्ये काय होणार आहे की अकोला असेल, अमरावती असेल, परत जे काही जिल्हे आहेत हिंगोली वगैरे, इथे मुसळधार पावसाची सुद्धा भीती वाटते की अति मुसळधार पाऊस होण्याचे चान्सेस आहेत अकोल्यामध्ये आणि अमरावती, हिंगोली आणि मधल्या भागामध्ये सुद्धा.
हम्म, हम्म. हां, हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणून ही जी परिस्थिती आहे सातत्याने ही टिकून राहणार आहे.
हम्म, हम्म.
हम्म, हम्म.
तर आता हे पाऊस किती दिवस राहील?
काही महत्वाचं हा बोला.
राहील.
हा काय उद्या परत कमी होईल पाऊस हा.
हां, हां.
हा वेठीस धरणार नाही. उद्या कसा कमी होईल आहे, ही व्याप्ती मी तुम्हाला मागील पाच सहा दिवसापासून सातत्याने सांगतोय की चोवीस पंचवीस सव्वीसच्या दरम्यान ही कंप्लीट करेल.
हम्म, हम्म.
एक दिवस थोडा दहा बारा तासाने लेट आलाय, पण ऐंशी टक्के त्यांनी व्याप्ती पूर्ण केलेलीच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि उद्याचं जे चित्र आहे हे पावसाचं आहेच, पण इकडे सांगली, सोलापूर आणि जे काही राहिलेले भाग आहेत पश्चिम महाराष्ट्रातले हे तो पूर्ण करेलच, असं काही याच्यामध्ये नाहीये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण हे पूर्ण करत असताना जर एखाद्या ठिकाणी दहा पाच टक्के भाग राहिलाय, हा पाऊस काही शंभर टक्के जाणार नाही.
हम्म, हम्म.
ज्या सात जुलैच्या अगोदर पाऊस नाही म्हणत होते ते पण आता म्हणतात की एक जुलैपर्यंत चांगला पाऊस राहील किंवा तीस जुलैपर्यंत जूनपर्यंत राहील.
हां, हां. हो ना.
ही जी कडी आहे पावसाची ही अतूट आहे व पीक सुकायच्या टायमापर्यंत आणि पीक जळेपर्यंत सुद्धा अंत बघतो हा निसर्ग, पण ते ऐन वेळेला तो येतो सुद्धा.
हम्म, हम्म. हो ना.
आणि फक्त निसर्गाचा बदलता तोल पाहून आपण शब्द कधीच बदलले नाहीत.
हं, हं.
परत अंदाजही नाही बदलला, जो ठाम होता तो निर्णय झालाय आणि पुढची परिस्थिती देखील पोषक आहे.
हं, हं.
आता थोडं मुद्द्यावरती येऊया.
हं. हो ना.
सांगली, सोलापूर, पुणे, पंढरपूर आणि जो काय अहिल्यादेवीनगर परिसर आहे, मालेगावचा काही सोडलेला भाग आहे तो आज रात्री आणि उद्याच्या सत्तावीस तारखेला तो कंप्लीट होऊन जाईल.
हां. हं, हं.
लातूरमध्येही काही भागांना आज सुद्धा संध्याकाळपर्यंत होणार आहे, तर काही भागांना उद्या सत्तावीस जूनच्या संध्याकाळी तो कंप्लीट होईल.
हं, हं.
अकोला अमरावतीचं जे चित्र आहे मुळे सर, हे सुद्धा दुपारनंतर अति तीव्र होणार आहे. म्हणजे मुसळधार ते
हो, जास्त दाखवलं यवतमाळ साईड.
यवतमाळ साईडला सुद्धा आहे ना, हा यवतमाळ सुद्धा आहे आणि बरेचसे भाग आहेत ते होणारच आहेत कंप्लीट.
हो ना. हं, हं. हं, हं.
हा, तर चिंता करायचं काम नाहीये. पाऊस हा निरंतर राहणार आहे आणि मधल्या जून का जुलै काळामध्ये ही आठ आठ दिवसाचे गॅप पाहायला मिळते, तर आपण तुमच्या चॅनलवरती नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये त्याचा पूर्ण डिटेल्स काढूनच तो अभ्यास देऊया.
हं, हं. सर ते दोन अ, म्हणजे सतरा अठरा जूनला झालं, पुन्हा एकोणीस जूनला पाऊस आला.
चालेल. हम्म हम्म
पुन्हा एकोणीस जूनला एकोणीस वीस जून राहिला, पुन्हा उघडला.
हम्म
आता म्हणजे डबल पुन्हा रिट पंचवीस पासून चालू झाला असं राहील का आता?
हो, हे तुम्ही बरोबर महाभारत तुम्ही माझ्या अंदाज बघतायच युट्यूबर या नात्याने सुद्धा, की जसं आपण सतरा जूनला सांगितलं होतं की अठरा एकोणीसला पाऊस आहे आणि साठ ते पन्नासची व्याप्ती घेतली पद्धतीने घेतली.
हं, हं. हं. हो ना. हं, जास्त घेतली नाही त्यानं. हं, त्यावेळेस.
हा, पण आता मी डबल व्याप्ती सांगितली होती की ऐंशी टक्के ही व्याप्ती पूर्ण होणार आहे.
हं, हं. तेवीस जूनपासून.
कदाचित ती नव्वदवरही पोहोचू शकते, पण दहा पाच टक्के कमी सांगितलेलं बरं आहे, कारण की दहा पाच टक्के भाग सोडला तर शेतकरी म्हणजे तुमची शंभर टक्के व्याप्ती गेली कुठं.
हं, हं.
आणि निसर्गाचं काय असतं, कधी दहा टक्के शिल्लकही देतोय, कधी दहा टक्के कमीही देतोय.
हो, हो.
पण ठीक आहे, त्या अभ्यासानुसार ते व्यवस्थित झाले.
हं, हं.
पण अजूनही उद्या उद्या झालं, परवा झालं, आणखी काही भागामध्ये पाऊस कमी अधिक प्रमाणात पडला तर हा पाऊस काही एवढा जूनच्या एंडिंग पर्यंत जात नाही मागे, त्याच्यामुळे त्याच्यात टेन्शन घ्यायचंच नाहीये.
हं, हं. हं, हं. हं, हं.
दिल्लीचा जोर ओसरलाय, एमपीचा जोर आजच्या दिवस चांगला आहे, उद्या परत कमी होतोय, असे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. मी जी डिटेल्स तुम्हाला सांगतोय, मी काय मॉडेल पुढे करून नाही.
हं, हं.